शहादा तालुक्यातील मनोरद ग्रामस्थांचे आरोप – दीड वर्षांपासून ग्रामसेवक गायब, गाव विकास ठप्प. शहादा तालुक्यातील मनोरद गावातील ग्रामस्थांनी ग्रामसेवकाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गेल्या दीड वर्षांपासून ग्रामसेवक गावात हजेरी लावत नाहीत. आज स्वातंत्र्य दिन असूनसुद्धा ग्रामसेवक गावात आला नाही. इतकेच नव्हे तर दीड वर्ष उलटून गेलं तरी ग्रामसभा एकदाही घेण्यात आलेली नाही. गावातील परिस्थिती गंभीर असून अनेक मूलभूत सोयी सुविधांची दयनीय अवस्था झाली आहे. गावाच्या पाण्याच्या टाकीमधून दूषित पाणी पुरवठा होत असल्याने आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. कचरा टाकण्यासाठी ठेवलेले डस्टबिन तुटले असून कचरा रस्त्यावर साचतो आहे. मंदिराजवळील पाईपलाईन फुटल्याने पाणी वाया जात आहे. रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही आणि गटारींची स्वच्छताही केली जात नाही, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. या सर्व समस्या दूर करण्यासाठी आणि ग्रामसेवकाच्या अनुपस्थितीवर कारवाई करण्यासाठी ग्रामस्थांनी संबंधित प्रशासनाकडे तात्काळ लक्ष घालण्याची मागणी केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
थोडं थोडं टाकणं पडेल.
गटरच पाणी ना.
सर पूरा तेच गंध पाणी.
तेच गंध पाणी आहे पीने का.
नमस्कार, मी मनोरद गावाचा रहिवासी आहे. आमच्या गावात ग्रामसेवक किती वर्षापासून येत नाही, एक वर्ष दीड वर्षापासून ग्रामपंचायत उघडलेली नाही आणि ग्रामस्थांचे एवढे प्रश्न आहेत की ते सोडवणार कोण हा मोठा प्रश्न पडलाय. संरक्षण भिंतीचे असो किंवा रोडाचे असो किंवा मग पाणी गळतीचे असो, आज पण गावामध्ये दूषित पाणी लोक पिऊन राहिले. मी स्वतः बीडीओ साहेबांकडे 2 अर्ज घेऊन गेलो, आजपर्यंत त्याची काही अंमलबजावणी झालेली नाही. आणि त्यांचं असं उत्तर असतं की बो आम्ही पाठवू, आम्ही करू, आम्ही करू, मग अंमलबजावणी कोण करेल याचीवाली, हा ग्रामस्थांना प्रश्न पडलाय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आजच्या घडीला पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, गटारींचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, मग हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल? जोपर्यंत ग्रामसेवक गावात येत नाही तोपर्यंत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकत नाही. आणि राहिलेला विषय ग्रामस्थांना सही शिक्क्यांचा ही खूप मोठा प्रॉब्लेम आहे. गावामध्ये 122 पेक्षा जास्त घरकुलं आलेली आहेत आणि ग्रामसेवक त्या गोष्टीला सहीसाठी एका व्यक्तीला 10-10 वेळेस बोलवतो, ग्रामपंचायतला येत नाही. हा विशेष एक मोठा प्रॉब्लेम आहे. राहिलेला विषय गावाचा विकास हा तुम्हाला कुठंच कुठं दिसणार नाही, हा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे दादा. तर आमचं एकच म्हणणं आहे की या ग्रामपंचायतला एक मायबाप मिळावा ही आमची वाली त्यांना विनंती आहे आणि ते मिळायलाच पाहिजे.
मंदिराजवळ पाईपलाईन फुटलेली आहे. त्याच्यानंतर भवनाचे काम चालू आहे, त्याला पण तडे गेलेले आहेत. राहिला विषय शॉपिंग सेंटर बनवली ग्रामपंचायत तर्फे, तर ती ग्रामपंचायत पण एक निकृष्ट दर्जाचे त्या काम त्यांनी केलेलं आहे. कोणी आजपर्यंत तपास करायला आलेलं नाही. ज्या अधिकाऱ्याचे काम तपास करण्याचे तो अधिकारी फोनवर बोलून पूर्ण काम सलटवून देतो आणि या गोष्टी आधीपासून होते इथं, बरोबर. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की नागरिकांना याचा त्रास जास्त आहे. ग्रामसेवक हा येत नाही, त्याच्यामुळे काहीच काम विकास कामं होऊ शकत नाही आणि घरकुलाची पण कामं, मस्टराची कामं, या सर्व गोष्टींचा खूप आता खूप प्रॉब्लेम आहे. तर समजा ग्रामसेवक 8 दिवसामध्ये काही अंमलबजावणी करत नाही किंवा ते स्वतः येत नाही, तोपर्यंत ते जर आले नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. पूर्ण गाव हे रस्त्यावर उतरेल आणि याचे सर्व जबाबदार आमचे ग्रामसेवक राहतील.
मी मुकेश पाटील, मनोरद गावाचा सरपंच. मी ग्रामसेवकला वारंवार विनंती केल्यावरती ग्रामसेवक इथं हजर राहत नाही. लोकांच्या समस्या आहेत त्या म्हटलं करा, तो हो करून टाकू, करून टाकू 2-4 दिवसात. आता पण आज परत फोन लावला, ग्रामसभा घ्या म्हटलं, 2-4 दिवसात घेतो म्हणे, काही गर्दी नाही आपल्याला, घेऊ म्हणे. एवढं सांगून त्यांनी कट केला फोन. लोकांच्या समस्या यावरती मग पूर्ण होत नाही. त्यांच्या काय काय प्रॉब्लेम ते सांगायला ते येतात वारंवार. मी त्यांना पाठपुरावा सांगतो तसं, पण ते हो करून टाकू असं सांगत राहतात.
तुम्ही गट विकास अधिकारी यांच्या
त्यांच्याशी आले होते गावकरी लोक, त्यांच्याशी मी पण होतो सोबत त्या दिवशी. दिला त्यांनी तिथं अर्ज, करू असं सांगून दिलं फक्त तिथं.
पण येत नाही आडे.
इथं येत नाही.
किती वर्षापासून येत नाही?
1.5-2 वर्षापासून येत नाही. कामात अडचण ग्रामसेवक नसल्यास तर अडचण येतच ना पुष्कळ. ते त्यांना दाखवतो ना प्रत्यक्ष की हे असं असं करायचे, आराखड्यानुसार जे पण असेल ते. तर ते इथं येत नाही तर काय करणार?
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.